एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
पैसे चोरल्याच्या संशयावरून एका व्यक्तीने त्याच्या भावाचीच हत्या केली. पाचशे रुपयावरून दोघांमध्ये वाद सुरू होता. या वादातून हत्या करण्यात आली. घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. तसंच आरोपी भावाला बारा तासात अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढचा तपास सुरू आहे. कल्याणमध्ये पाचशे रुपयांसाठी एका व्यक्तीने त्याच्या भावाची चाकू भोसकून हत्या केली. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. कल्याण परिसरातील एका घरात आरोपी सलीम शमीम खान, मृत नईम शमीम खान आणि एक भाऊ असे तिघे राहतात. त्यांच्यासोबत त्यांची आई देखील राहते. हत्येच्या दिवशी रात्री नईमने पाचशे रुपये चोरल्याचा संशय सलीमला आला. पैशावरून दोघांमध्ये बराच वेळ वाद झाला. भांडण वाढत गेल्याने सलीम खूप संतापला आणि संतापाच्या भरात त्याने किचनमधल्या धारदार चाकूने भाऊ नईमची हत्या केली. त्यानंतर तो घटनास्थळावरून फरार झालाय. घटनेची माहिती मिळताच कुटुंबात एकच खळबळ उडाली. कुटुंबियांनी तात्काळ घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पुरावे जमा करून पोलिसांनी प्रकरणाचा तपास सुरू केला. कल्याण बाजार पोलीस स्टेशनने प्रकरणाचा लगेच तपास सुरू केला आणि बारा तासात पोलिसांनी आरोपीला अटक केली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नईमची हत्या झाल्याने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कल्याणच्या रोहिदासवाडा भागात हत्येची ही घटना घडली.
बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास इसम नामे नईम शमीम शेख याचा त्याचा मोठा भाऊ सलीम शमीम शेख याने त्या मैताचे पाचशे रुपये मिळत नव्हते. पाचशे रुपये चोरी केले का, पाचशे रुपये दे असं तो आरोपीला म्हणाला आणि त्यांच्यात वाद होऊन आरोपीने छातीवर तीन व- चाकूच्या सहाय्याने तीन वार करून लहान लहान भावाचा खून केलेला आहे. त्या प्रकरणी बाजारपेठ पोलीस स्टेशनला तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन कंसात एक बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्यांना मी अटक केलेली आहे. त्याला दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस पर्यंत तो पोलीस कस्टडी पण मंजूर आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे. तपास चालू आहे. तपास आम्ही स्वतः पी आय दुकडे करीत आहोत.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.